नमस्कार, तुम्ही पाहताय Live Maharashtrazonenews आणि सध्या आपण मोडनिंब येथील जिल्हा परिषद कन्या प्रशालेमध्ये आहोत. त्याचबरोबर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नंबर एकमध्ये देखील उपस्थित आहोत. परिसर शाळेचा पाहिला तर या दोन्ही शाळा या ठिकाणी एकत्रित भरतायत आणि आज या ठिकाणी येण्याचं खास कारण म्हणजे जिल्ह्यात एक वेगळा ठसा जो आहे तो इथल्या मुलींच्या शाळेनं आणि मुलांच्या शाळेनं या ठिकाणी निर्माण केला आहे. खरं तर आता विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून स्पर्धा परीक्षा हेच महत्त्वाचं लक्ष आहे आणि त्या स्पर्धा परीक्षेमध्ये विद्यार्थी कशा पद्धतीने चमकत आहेत आणि त्यांच्यासाठी शिक्षक काय विशेष परिश्रम घेत आहेत ते आपण आज जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी अगोदर आपण या शाळेच्या इमारतीच्या बाबतीत आज विषय काढणारच नाही. वर्गखोल्या ज्या आहेत त्या धोकादायक आहेत त्या, पण तो विषय आज आपला नसणार आहे. पण त्या परिस्थितीमध्ये सुद्धा ह्या विद्यार्थिनींनी आणि शिक्षकांनी घेतलेलं परिश्रम ते आज आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. विद्यार्थिनींशी संवाद साधणार आहोत, विद्यार्थ्यांशी संवाद साधणार आहोत आणि शिक्षकांशी सुद्धा आपण संवाद साधणार आहोत. अगोदर आपण शिक्षकांशी संवाद साधूयात. खरं तर नेहमी आता परीक्षा कुठल्याही झाल्या तर मुलींचा वरचष्मा आपल्याला पाहायला मिळतो. अगोदर मुलींच्या बाजूने आपण सुरुवात करणार आहोत. त्यांचे शिक्षक असणार आहेत. शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये यावर्षी मुलं आणि मुली असे मिळून जवळपास एकोणीस विद्यार्थी आता जिल्ह्यात हे एक नवीन रेकॉर्ड म्हणजे यशस्वी झालेले आहेत. त्या संदर्भात आपण जाणून घेणार आहोत. मॅडम, नाव काय आपला?
नमस्कार, माझे नाव श्रीमती उर्मिला टिळेकर सौ ढगे आणि मी मुलींच्या शाळेमध्ये मला येऊन सहा वर्ष झाले आणि मी पहिलीपासूनच हा हा वर्ग घेतलेला आहे. मला याच्यासाठी मी पहिलीपासूनच तयारी केली होती आणि ते माझ्या म्हणजे आनंदाची गोष्ट आहे आणि कौतुकाची गोष्ट आहे. ऐतिहासिक असं यश मला इथं मिळालेलं आहे की मी तेवीस मुली बसवल्या होत्या शिष्यवृत्तीला आणि तेवीसपैकी तेवीस म्हणजे शंभर टक्के पात्र झाल्या, याचा खूप आनंद होतो. आणि त्यामधील दहा मुली ह्या शिष्यवृत्तीधारक झाल्या, हे खूप कौतुकाची गोष्ट आहे.
काय नेमका अभ्यासक्रम कशा पद्धतीनं मुलांकडनं तुम्ही तयारी करून घेतली, काय वेगळा पॅटर्न किंवा काय सरावात काय अडचणी आल्यात का म्हणजे अभ्यास करून घेताना?
नाही, अभ्यास क म्हणजे प्रश्न हे कठीण लेवलचे असतातच स्कॉलरशिपमध्ये आणि मी पहिली ते तिसरीमध्ये याचं बेसिक पूर्ण तयार करून घेतलं होतं. पहिलीमध्ये एंडला लॉकडाऊन पडलं होतं, त्याच्यानंतर दुसरीमध्ये काही झालं नाही, पण मी ऑनलाईन पद्धतीने दुसरी तिसरीपर्यंत घेतला हा अभ्यासक्रम आणि तिसरीपर्यंत चांगली पक्की तयारी झाली ती पाया. आणि चौथीपासून मी सुरुवात केली ती चौथीमध्येच मी सुरुवातीला पाचवीचं सर्व करून घेतलं होतं, म्हणजे पूर्ण अभ्यासक्रम मी चौथीमध्येच करून घेतला होता आणि पाचवीपासून मी परत त्याचं रिव्हिजन झालं, त्याच्यामुळे मुलींना ते खूप सोपं गेलं पाचवीपासून करत जायला. आणि अशा प्रकारे करत गेले. अभ्यासाचं मी जूनपासूनच नियोजन केलं होतं, कुठला कटक कधी घ्यायचा, कुठल्या वेळेला घ्यायचा, किती प्रश्नपत्रिका सोडवायच्या, कुठले प्रकाशनं मागवायची, हे मी नियोजन केल्यामुळं मला त्याच्यामध्ये काही असं अवघड वाटलं नाही आणि करत गेले.
म्हणजे नियोजन महत्त्वाचं होतं. आता आपण ज्या मुलींना मार्क्स मिळालेले आहेत त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊ. तुझं नाव काय आणि किती मार्क्स तुला मिळाले?
माझं नाव गौरी समाधान वरवडे आहे. मला दोन तीनशेपैकी दोनशे चोपन्न मार्क मिळाले.
बरं, तुझं काय नाव?
माझं नाव सृष्टी शाहू डोके आहे. मला तीनशेपैकी दोनशे बेचाळीस गुण आहेत.
म्हणजे थोडंसं ह्याच्यामध्ये आहे. हां, तुझं नाव काय?
माझं नाव ईश्वरी सचिन भोरे. मला तीनशेपैकी दोनशे अडतीस पडले.
हां.
माझं नाव मोनाली योगेश घारपुरे आहे. मला तीनशेपैकी दोनशे बत्तीस गुण मिळाले.
हं.
माझे नाव दिया गणेश दिसले आहे. मला तीनशेपैकी दोनशे सव्वीस पडले.
हं.
माझे नाव सिद्धी कैलास गुजरे. मला तीनशेपैकी दोनशे चोवीस मार्क पडले आहेत.
हं.
माझे नाव जान्हवी विजय वरवडे. मला दोनशे वीस पडले.
हं.
माझे नाव ईश्वरी विलास गायकवाड. मला तीनशेपैकी दोनशे छत्तीस पडले.
हं.
माझे नाव नम्रता संताजी मंडले. मला दोनशे चोवीस गुण मिळाले आहेत.
हं. तर हे यशस्वी विद्यार्थिनी आहेत. आपण आता मुलांच्या ह्याच्याकडे येऊयात. खरं तर जिल्हा परिषद मुलांच्या शाळेमध्ये सुद्धा गेल्या अनेक वर्षापासून रेकॉर्ड्स निर्माण होत आहेत, दोन्ही शाळेत होत आहेत. आपण त्यांची सुद्धा त्यांनी कशी त्या पद्धतीनं तयारी केली ते आपण जाणून घेणार आहोत. काय काय सांगाल मॅडम, तुम्ही कशा पद्धतीनं तयारी, स्कॉलरशिपसाठी काय वेगळं परिश्रम घेतलं होतं का विद्यार्थ्यांसाठी?
खरं तर मोडली म्हणलं की गुणवत्ता. ज्या वेळेला मी सहा वर्षापूर्वी इथं आले त्यावेळेला म्हणजे मी शाळा निवडतानाच गुणवत्तेची शाळा निवडलेली होती. त्यामुळे मला काम करायला खूप आवडतं. गुणवत्तेच्या बाबतीत मला म्हणजे खूप जास्त मला योगदान द्यायला आवडतं. ज्या वेळेला ही मुलं अगदी पहिलीत माझ्याकडं आली होती तेव्हापासून मी त्यांना आहे ना की स्कॉलरशिपच्या दृष्टीनं पाचवीचं ही मुलगा स्कॉलरशिपला कसा येईल याची मी पहिलीपासून त्यांची तयारी सुरू केली होती. वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून मी त्यांना त्या त्या इयत्तेच्या सगळ्या ज्या हे असतील, बेसिक कन्सेप्ट असतील, त्या सर्व मी त्या त्या इयत्तेत कंप्लीट केल्या. आणि नंतर ज्या वेळेला ही मुलं चौथीत आली त्यावेळेला त्यांना जास्त स्कॉलरशिपचा मला कसा चौथीतच त्यांचं कसं सगळं अभ्यासक्रम पूर्ण करता येईल की जेणेकरून वेळ वाचेल आणि मला पाचवीला त्यांच्याकडून भरपूर प्रश्नपत्रिका सोडवून घेता येतील अशी मी तयारी केली. आणि जवळपास माझा आहे ना सप्टेंबर महिन्यामध्ये अभ्यासक्रम पूर्ण झाला होता. सप्टेंबर एक सप्टेंबरला माझ्या प्रश्नपत्रिकेला स सुरुवात केली. जवळपास मुलांनी अडीचशे भाग एकच्या अडीचशे आणि भाग दोनच्या अडीचशे अशा मिळून जवळजवळ पाचशे प्रश्नपत्रिका आणि याही दोन वेळा सोडवून मुलांकडनं घेतल्या. आणि याचं फलित असं मिळालं की शाळेमध्ये वर्गातले नवोदयला तीन मुलं सिलेक्ट झाली, एक मुलगा राज्यामध्ये अकरावा आला आणि नऊ मुलं यादीमध्ये आलेली आहेत. त्यामुळं मला इतका आनंद होतोय की हे सर्व आपण केलं की होतं याचा एक आत्मविश्वास ह्या गोष्टीतनं झालेला आहे.
तर आता तुम्ही मगापासून म्हणताय की आता त्या पण मॅडम म्हणाल्या की स्पर्धा परीक्षा आम्ही तयारी करून घेतो आणि विविध प्रश्न, आता नेमके कोणत्या स्पर्धा परीक्षा तुम्ही विद्यार्थ्यांच्याकडून तयारी करून घेताय?
आता आपण म्हटलं तर प्रायव्हेटच्या भरपूर ए टी एस असतील, I T S असतील किंवा बुद्धिवंतसारखे असतील, मंथनसारखे असतील. मंथनला तर सर माझ्या आमच्या शाळेतले जवळपास राज्यामध्ये विद्यार्थी चमकले होते आणि तिथंच आमचा आत्मविश्वास एवढा वाढला की आपण नक्कीच राज्यामध्ये पोहोचू शकतो असं चौथीला वाटलं आणि पाचवीला मग आल्यावर तर खूपच आनंद झाला.
तर विद्यार्थ्यांकडनं जाणून घेणार आहोत. अगोदर आम्ही चर्चा करत असताना मुली पण समोर आलेल्या होत्या, मुलं लाजत होती थोडीशी.
पण तरीसुद्धा मार्क्स ह्यांना सुद्धा चांगली पद्धतीने पडलेले आहेत. काय सांगशील, तुझं नाव काय आणि किती मार्क्स मिळाले?
मला माझे नाव शौर्य मनोज पवार. मला दोनशे बेचाळीस मार्क पडले आहेत. मला आनंद होत आहे की मी स्कॉलरशिपमध्ये धारक झालेलो आहेत. पहिल्यांदा मी भोसले मॅडम आणि नाळे मॅडम यांचे आभार मानेल, कारण त्यांनी मला खूप प्रोत्साहन दिलं. आमच्याकडनं म्हणजे सहा ते सात आम्हाला ही अभ्यास करून घेतला तास. परत आम्ही घरी गेल्यावर पण आम्ही दोन तीन तीन तास अभ्यास करायचो. आमच्या वर्गात टेस्ट घ्यायच्या. परत आम्ही आम्हाला जर एक वेळेस कमी मार्क पडली तर घरी फोन करून सांगायच्या की
मार देत होते का मॅडम थोडा का जास्त?
थोडा.
बरं, म्हणजे प्रेमाने होतं की सोडवायला काय कंडिशन असायची प्रश्नपत्रिका एवढ्या वेळात सोडायची काय? हां,
कंडिशन म्हणजे आम्हाला दोन दोन पहिली भाग एक आम्ही दुपारच्या सुट्टीत घ्यायचो आणि दुसरी टीचर आमच्या तीन वाजता म्हणजे अडीच वाजता आमच्या नाळे मॅडम यायच्या. मग त्याच्यानंतर थोडीशी ती ती पाठांतराचा जो अभ्यास दिला आहे तो म्हणजे घ्यायच्या. परत त्याच्यानंतर जी टेस्ट व्हायची, मग टेस्टनंतर अर्धा पाऊण म्हणजे आम्ही आम्हाला पाचवीत वाटायचं की आम्हाला पण असं ग्राउंडवर यावं, पण स्कॉलरशिप मुळे म्हणजे अभ्यास करावा लागत होता, म्हणून जरा एक वर्ष नाही भेटलं खेळायला.
काय नेमकं बरं, तुझं काय नाव आणि किती मार्क्स तुला पडाले?
माझे नाव ओम अमोल माळी.
हां,
मला स्कॉलरशिपमध्ये तीनशेपैकी दोनशे पन्नास मार्क पडले.
किती प्रश्नपत्रिका सोडवल्या तू?
मी पाचशे प्रश्नपत्रिका, भाग एकच्या अडीचशे आणि भाग दोनच्या अडीचशे.
अभ्यास किती तास करत होता तू?
आम्ही अभ्यास पाच आठ तास
जेवण वगैरे कसं मॅनेज करायचं मग?
जागून
जागून म्हणजे जेवण करत होता का नव्हता?
करत होतो.
बरं, तुझं नाव काय, किती मार्क्स मिळाले तुला?
माझे नाव शशांक शरद थोरात. मला तीनशेपैकी दोनशे चाळीस गुण मिळाले आहे.
बरं, तुझं?
माझे नाव आदित्य मसुदेव चव्हाण. मला दो तीनशेपैकी दोनशे अठरा गुण मिळाले आहेत.
तुझं?
माझे नाव शिवराजू कोठवळे. मला तीनशेपैकी दोनशे चोपन्न गुण मिळाले आहेत.
सांगणार तुम्ही?
मग सगळ्यात महत्त्वाचं सांगते असं की या वीस एकवीसमध्ये लॉकडाऊन होतं, वीस साली पूर्ण, त्यावेळेलाच पाचवीची बॅच माझ्याकडे होती. मला आनंद वाटतो सांगायला. आणि पूर्वी जवळजवळ दहा बारा वर्ष एक पण विद्यार्थी लागलेला नव्हता, पण ऑनलाईन क्लासेस घेऊन माझा एक विद्यार्थी स्कॉलरशिपच्या यादीत आला आणि तिथून सुरुवात पाया रोवला गेला. आणि तिथून आम्ही ठरवलं की प्रत्येक वर्षी स्कॉलरशिपचे जास्तीत जास्त विद्यार्थी आपण चढता आलेख ठेवायचा. त्यानंतर एकवीस बावीसमध्ये थोरात सर, अतुल थोरात सरांकडे पाचवीचा वर्ग होता, त्यावेळेला त्यांचे तब्बल पाच विद्यार्थी शिष्यवृत्तीधारक झाले. त्यानंतर बावीस तेवीसमध्ये अशोक ढोबळे सर यांच्याकडे पाचवीचा वर्ग आला आणि तो चढता आले का आम्ही तसाच पुढे कंटिन्यू ठेवला. त्यांचे आठ विद्यार्थी गुणवत्ता यादीत लागले, एक विद्यार्थी राज्यात लागला त्यावेळेला पण. आणि त्यावेळेलाच आम्ही ठरवलं होतं की ह्यांचे आठ लागलेत म्हणजे आपले नऊ आणि दहा तर किमान कमी लागलेच पाहिजेत. त्या दृष्टीनं आम्ही गेल्या वर्षीपासून ठरवलं होतं की आमचे आठ ते दहा विद्यार्थी, आमचे नऊ ते दहा विद्यार्थी शंभर टक्के लागणार आहेत. आणि सगळ्यात आनंदाची बाब म्हणजे आजपर्यंत कोणत्याही एका शाळेचे तीन विद्यार्थी नवोदयला कधीच लागलेले नाहीत. आमचे तीन विद्यार्थी एका शाळेचे तीन विद्यार्थी नवोदयला लागलेले आहेत आणि एक विद्यार्थी राज्याच्या यादीत लागलेला आहे.
म्हणजे तुमची स्पर्धा शिक्षकात शिक्षकांमध्ये आहे असं तुम्हाला सांगायचं आहे का?
शिक्षकांमध्ये स्पर्धा म्हणता येणार नाही, पण एक पॉझिटिव्ह थिंकिंग आणि आपल्या शाळेचा चढता आलेख ठेवण्यासाठी आपण सगळ्यांनी कसं मिळून काम केलं पाहिजे. मग ह्याच्यासाठी आम्हाला आज डो ढोबळे सर असतील, अतुल थोरात सर असतील, ह्या सगळ्यांचं गायडन्स कर त्यांचं सतत मार्गदर्शन घ्यायचो आम्ही की आपण काय केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे, मग हे चढता आलेख ठेवण्यासाठी काय केलं पाहिजे. ह्यासाठी आम्ही वर्षभर इतकं राबलो की आम्ही ऑनलाईन ग्रुप अतिशय ॲक्टिव्ह ठेवले की रोज पालकांचा अभ्यास आमच्या घरचा त्यांच्या ग्रुपवर करायचा. आणि दुसरं यशाची बाजू म्हणजे आम्ही दोघी वर्ग शिक्षिका होतो. सकाळी साडेनऊ वाजल्यापासून दीड वाजेपर्यंत ह्या मॅडम तिथं असायच्या आणि मी दोन वाजल्यापासून सहा वाजेपर्यंत त्या वर्गाला असायचे. मग पूर्ण त्या वर्गात निम्मा वेळ गेला की पूर्ण फोर्सनं त्या विद्यार्थ्यांना आम्ही पूर्ण न्याय देण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यामुळेच हे यश आम्हाला.
नाही, आता ते शिक्षक म्हटलं की झेडपीचं की आता इतर अनेक काम आहेत म्हणून नेहमी वरड होते, कामही असतील. मग आता दररोजचं आपले जे तास ठरलेले आहेत, पिरियड्स ठरलेले आहेत, ते करून परत स्कॉलरशिप, ताण किंवा फिजिकली असं टेन्शन किंवा मेंटली प्रेशर असं येत होतं का नव्हतं?
प्रेशर असं म्हणता येणार नाही, कारण आम्ही अशी मेंटॅलिटी ठेवली होती की पुढच्या वर्षी पाचवीला अगदी एखादं स्वप्न बघायचं आणि ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी किती पण कष्ट करण्याची आमची तयारी, अशी आम्ही वर्षभर मेंटॅलिटी ठेवली होती. अक्षरशः आमच्या माहेरी सासरी रिलेटिव्हजमध्ये सगळ्यांना माहिती की ह्याच्याकडे पाचवीचा वर्ग आहे. अक्षरशः मी कुठलेही कार्यक्रम अटेंड केले नाहीत वर्षभर आणि कोणत्याही रजा काढलेल्या नाहीत. अतिशय फार इमर्जन्सी असेल तर रजा काढलेल्या आहेत. आणि स्टाफमध्ये असं वातावरण झालं की पाचवी वर्गाला एक्स्ट्रा फारसा जास्त लोड द्यायचा नाही, त्याच्यामुळे आमची स्टाफ कमी, आज पाचवी आहे काय म्हणायचं नाही, अशी आमची स्टाफमध्ये नेहमी चर्चा व्हायची. आणि मुख्याध्यापकांचा नेहमी सपोर्ट असायचा, ह्या वर्षी त्यांच्याकडे पाचवी आहे त्यांना जास्त लोड देऊ नका. आमची मुलं एकदाही पाच पूर्ण वर्षभरात एकदा पण ग्राउंडवर आलेली नाहीत. आणि त्याचबरोबर त्यांची दुसरं बाजू म्हणजे काय, विद्यार्थ्यांना वर्षभरात एकदाही आम्ही गाड्यावरचं कुठलाही पदार्थ खाऊ दिला नाही, म्हणजे त्यांच्या आहाराची बाजू फार मोठी सांभाळली. आणि रोज त्यांना सलाड रोज कंपल्सरी खायचं आणि चपाती आणि भाजीच रोज डब्याला पाहिजे, हे कंपल्सरी आम्ही आधीच पालक पालकांना समजावून सांगितलं होतं. दुसरं म्हणजे रोज सकाळी ड्रायफ्रूट खायचे म्हणजे खायचे प्रत्येक विद्यार्थ्याने, आम्ही सतत फॉलोअप घेत होतो त्यांचा. आणि आणखी एक म्हणजे रोज संध्याकाळी दोन मुलं पिऊन झोपत होती, बाहेरचं काही खाल्लं नाही, पॅकेट फूड काही खाल्लेले नाहीत. आणि दुसरं म्हणजे विद्यार्थ्यांना पण ताण येतो, तर विद्यार्थ्यांना मेडिटेशन मी रोज कंपल्सरी दहा मिनिटं मेडिटेशन घेत होते आणि घरी पण करायला सांगत होते. आणि सतत फॉलोअप घेतल्यामुळे पालकांचा आमचा इतकं जुळून आलं की आम्ही सांगितलेली गोष्ट घरी करायचं, घरी मुलं करतात का नाही आम्ही फोन करून विचारून घेत होतो आणि रोजच्या रोज ग्रुपवर पण चर्चा व्हायची.
तर सगळ्यात तयारी आणि यशस्वी व्हायचं असेल तर फिजिकली मेंटली डिस्टर्बन्स नाही झाला पाहिजे आणि त्याची तयारी करून घेतली पाहिजे. मग आहाराकडे सुद्धा लक्ष दिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं शाळेतील शिक्षक एकत्रित आल्यानंतर एखादं ध्येय गाठायचं असेल तर ते किती इझी जातं ह्याचं हे उदाहरण आहे. जिल्ह्यात असं रेकॉर्ड निर्माण करणारी ही शाळा आता चर्चेचा विषय ठरत आहे. भावना इथे आपण जाणून घेणार आहोत. काय सांगशील, तुला परीक्षा कशी वाटली?
मला परीक्षा छान वाटली.
हं.
क आमची तयारी पण खूप झाली होती. मग परीक्षा ही करताना मला खूप कॉन् कॉन्फिडन्स वाटला.
हं.
आम्ही दीडशे ते दोनशे प्रश्नपत्रिका एका एका भागाच्या सोडवलेल्या, म्हणून म्हणून आमच्या जास्त पत प्रश्नपत्रिका झाल्या.
हं.
आणि टीचर त्याचं विश्लेषण करून पण सांगायच्या आणि अडलेले प्रश्न टीचर सांगायच्या, मग म्हणून आम्हाला जास्तच हे झालं.
हं. हं. काय अडचणी वाटल्या का तुला सोडवताना? मग प्रश्नपत्रिका सराव सोडलेले त्यामधले प्रश्न तुमच्या म- मुख्य परीक्षेला आले होते का?
नव्हते, त्या टाईपचे आलते पण तेच नव्हते.
हं. बर, तेच नव्हते, अभ्यास वाया गेला म्हणायचं तुझा. तू काय सांगशील?
म्हणजे आम्ही दोनशे चारशेच्या पुढं आम्ही प्रश्नपत्रिका सोडल्यात आणि जे प्रश्न येत नव्हते ना ते टीचर आम्हाला सांगायचे समजून.
हं.
आणि जर आम्ही कधी फोन केला, किती पण वाजता केला, तर त्या उचलून आम्हाला फोन उचलायच्या आणि आम्हाला त्याचं हे करून विश्लेषण करून सांगायच्या.
घरी मालिका बघत होती का नव्हती तू?
नव्हती.
मग आई बाबा बघत होते का?
हो.
बरं, मग कसं काय डिस्टर्बन्स आवाज ते टी व्ही आल्यानंतर अभ्यास करू का नको असं वाटत नव्हतं का?
नाही, आम आम्हाला टीचरांनी सांगितलं जरी कोणी असं टी व्ही बघत असलं तर आपण वेगळ्या रूममध्ये जाऊन बसायचं आणि तिथं अभ्यास करायचा.
हं. बर.
आणि आम्हाला टीचर रोज दोन प्रश्नपत्रिका सोडवून घेत होते आणि घरीसुद्धा सोडवायला देत होते.
हं.
आणि त्यांनी शनिवारी रविवारीसुद्धा क्लास घेतला. त्यांचा मुलगा दहावीला होता तरी त्यांनी त्यांच्या त्याच्याकडे लक्ष दिलं नाही त्याच्या.
बरं, तू काय सांगशील आता नेमकं परीक्षा झाली, तुला एवढे मार्क्स मिळाले, कमी मिळालेत की जादा मिळालेत?
तसं म्हणलं तर मध्यमच मिळालेत, पण टीचरांनी खूप आम्हाला प्रेरणा देऊन शिकवलं आणि जे असं अवघड अवघड होतं ते आम्हाला टीचरनी खूप सोप्या सोप्या पद्धतीने शिकवलं.
हं. हं. हं.
असं सगळं आम्हाला समजून सांगत होत्या, कधी असं रागवलं नाही वगैरे वगैरे.
हं.
आणि
वगैरे वगैरे. मग प्रेरणा देताना काय चॉकलेट्स, बक्षीस काय देत होते का?
हां, तसं म्हणलं तर हो देत होत्या. म्हणजे ज्याला जास्त मार्क पडतील त्याला टीचर चॉकलेट वगैरे देत होते. त्यामुळे सगळेजण असं मिळून मिळून करून सगळेजण जास्त मार्क पाडत होते, त्यामुळे टीचरलाही छान वाटलं.
हं. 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 तू काय सांगशील आता तो परीक्षेला?
आम्हाला दिवाळीमध्ये सुद्धा वीस ते पंचवीस प्रश्नपत्रिका सोडवायला देत होत्या आणि घरीसुद्धा दोन ते चार प्रश्नपत्रिका आम्हाला.
हं. मग दिवाळीचे लाडू खाल्ले का नाही तू?
<laughs> नाही.
बर, लाडू सोडले म्हणाय पर प्रश्नपत्रिका सोडण्याच्या नादात.
हो, आणि दिवाळीत पण जे अडले प्रश्न ते फोटो पाठवले लगेच टीचर विश्लेषण करून देत होत्या.
हां. हं. बर, म्हणजे होमवर्क चालू होतं.
हो.
बर, तू काय सांगशील आता?
आणि टीचरनी खूप घेतलं. तिसरीपासून ऑनलाईन क्लास बी घेतले.
हं.
नवोदयचा पण घेतला, पण त्यात आम्ही कमी पडलो.
हं.
नवोदयचा अभ्यास खूप घेतला आणि स्कॉलरशिपच्या पण प्रश्नपत्रिका खूप घेतल्या. जवळपास चारशे आसपास झाल्या.
का कमी पडला तुम्ही नवोदयच्या ह्याला? तुम्ही कमी पडला की टीचरचं तुमच्याकडचं लक्ष कमी झालं काय? म्हणजे काय अभ्यास करून?
नाही, टीचरचं लक्ष आमच्याकडचं भरपूर होतं, पण आम्हीच कमी पडलो.
हं.
मान्य आहे.
हां.
मग आता अभ्यास करणार आहे की नाही परत ज्यादा?
करायचा.
मग नवोदयला लागणार पुढच्या वेळेस ठरवलंय.
हां, लागणार आठवीला.
तू काय सांगशील?
मी सांगते की टीचर दररोज होमवर्क पाठवायच्या आणि जे म्हणजे जे प्रश्न चुकलेले आहे त्याचे विश्लेषण करून द्यायचे आणि ज जर नाही आलं तर टीचर घरी घेऊन जायच्या, घरून त्याचं विश्लेषण करून आणायचे आणि दुसऱ्या दिवशी समजावून सांगायच्या.
चिडचिड राग असं येत होतं का दररोजच प्रश्नपत्रिका रट्टा मार असं का नाही?
नाही. नाही.
पण सोडवायचं दररोज.
हां.
तू काय सांगशील?
मी दुसऱ्या शाळेतून ह्या शाळेत चौथीला आलेली. तेव्हा माझं रोजचा अभ्यास जरा कच्चा होता, म्हणजे मी वजाबाकी चुकत होती, मला फक्त बेरीज येत होती.
हं.
परत टीचरने पाचवीत क हे असं टार्गेट धरलं की मी स्कॉलरशिपला लागलीच पाहिजे.
हं.
मग तेवढा अभ्यास घेऊन मी ती टीचर जेवढा अभ्यास सांगतील तेवढा केला आणि मी पात्र झाले स्कॉलरशिपला.
तू जेवण करते का नाही वेळेवर?
करते.
करते का? बरं, तू काय सांगशील?
मी सांगते, मला पहिलीपासून हे प हे सुद्धा माहीत नव्हतं की अशा परीक्षा पण असतात. मग पहिलीत मला टीचरने बुद्धिवंतला बसवलेलं, पण त्याची परीक्षा झाली नाही. परत लॉकडाऊन पडलं तेव्हा पण टीचरनी ऑनलाईन क्लास घेतले आणि मग परत पाचवीला स्कॉलरशिपला बसले आणि टीचरनी म म्हणलं तर आम्ही सव्वा नऊला शाळेत हजर असायचो. आल्या आल्या पंधरा वीस मिनटं आमचं जेवण असायचं आणि परत आम्हाला जे घरचा अभ्यास पण प्रश्नपत्रिका वगैरे आमच्या चारशेच्या पण पुढे झाल्या आणि अशा खूप झाल्या, म्हणून आम्हाला हे यश मिळालं.
तू काय सांगशील?
आमचं को कोरोनात ऑनलाईन क्लास झाले. परत शाळेत मी तिसरीला आल्यावर मला टीचरांनी बुद्धिवंतला बसवलं, तेव्हा पण मी पात्र झाले. परत चौथीला बसवलं तेव्हा मी मंथनला पात्र झाले. मग आता पाचवीला बसवल्यावर टीचरांनी रविवारचे सुद्धा ऑनलाईन क्लास घेतले शाळेत, शनिवारी पण घेतले.
बरं, आता मी सगळ्यांना एक कॉमन प्रश्न विचारणार आहे बरं का, तुम्ही येस किंवा नो म्हणायचं. तुम्ही मोबाईल घरी किती तास बघता? त्यांचं मोठ्याने मोबाईल तुम्ही अभ्यासाव्यतिरिक्त मोबाईल तुम्ही किती तास बघता? अभ्यासाचा मोबाईल. हां, बर, हां, म्हणजे तेच आता अभ्यास टार्गेट समोर ठेवलं की मोबाईल जरी ही मुलं बघत असली तर त्यांच्यासमोर फक्त स्कॉलरशिप परीक्षेचं टार्गेट होतं. आता आपण बाकीच्या मुलांचा आणि ह्यांच्या ह्या मुलांची तुलना करायचं झालं, ह्या मुलींच्या हां
आम्ही दोघींनी असं दोघींमध्ये ठरवलेलं की आपण स्कॉलरशिप वेगळा वर्ग करायचा आणि नॉन स्कॉलरशिप वेगळं. मग त्यांनी स्कॉलरशिप घेतला आणि मी नॉन स्कॉलरशिप घेतलं, त्यामुळे जास्तीत जास्त त्यांना मुलींना मुलींवर लक्ष देता आलं.
म्हणजे कामसुद्धा वाटून घेतलं. पण महत्त्वाचा विषय काय आहे की आपण इतर विद्यार्थ्यांशी आपण ज्यावेळेस एखाद्या परीक्षेत यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांशी तुलना करायचं झालं तर त्यांनी त्याग केलेला असतो, समर्पण केलेलं असतं आणि तेवढी जिद्द चिकाटी बाळगलेली असते, त्यामुळे त्यांना यश मिळतं. मोबाईल हातात असला तर स्कॉलरशिपशिवाय इतर काही गोष्टी ह्या मुलींनी पाहिल्या नाहीत म्हणून त्यांना यश मिळालं आहे. बाहेरच्या विद्यार्थी म्हणजे दुसऱ्या विद्यार्थ्यांनी याचा आदर्श घेणं गरजेचं आहे. आजकाल प्रत्येक पालक मुलांच्या हातात मोबाईल देऊन रिकामा होतो, परंतु मोबाईलचा जर निश्चितपणानं चांगला उपयोग झाला तर असं यश मिळायला वेळ लागत नाही. कॅमेरामॅन अजित खडकेसह मी रमेश शिरसट, मोडनिंब.